भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरात उद्या श्रावण महिन्यातील चौथा सोमवार असल्याने येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात सकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला व पिंडीला दुग्धाभिषेक करण्यात येणार असून महादेवाच्या मूर्तीला व शिवलिंगाला तसेच नंदीजवळ आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात येणार आहे. नंतर महाआरती संपन्न होईल व सायंकाळच्या वेळेस 6:30 वाजता आरती झाल्यावर 7 वाजता महाप्रसादाचे आयोजन शिवभक्तांच्या वतीने करण्यात आले असून सर्व शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे.
आत्मा मालिक, ओम नम शिवाय, जय भोले. उद्या श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असल्यामुळे अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये पहाटे 5 वाजता विधिवत भोलेबाबांचा व शिवलिंगाला महाअभिषेक करण्यात येणार आहे. तसेच प्रसादाचंही आयोजन केलेलं आहे व संध्याकाळी महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व शिवभक्तांनी या महाप्रसादाचा व भोलेबाबांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.